मागच्या काही आठवड्यांपासून अशा वेगवेगळ्या कमेंट्स किंवा वेगवेगळ्या न्यूज चॅनलमध्ये अशा बातम्या येतात की गोव्याचे पर्यटक बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. कोणत्याही देशाची किंवा कोणत्याही राज्याची प्रगती मोस्ट ऑफ the ज्यावेळेस आपण विचार करतो त्यामध्ये पर्यटन हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि ज्यावेळेस पर्यटनाचा विचार करतो त्यावेळेस जे पर्यटक एखाद्या पर्यटन स्थळाला भेट देत असतात त्यावेळेस त्या पर्यटन स्थळांमध्ये त्या पर्यटकांना गैरसोय होणार नाही किंवा कोणकोणत्या सोयी आणि कोणकोणत्या वेगळ्या सर्व्हिसेस पर्यटनाच्या दृष्टीनं प्रोव्हाइड केल्या जातील किंवा पुरवल्या जातील त्यानुसार पर्यटकांची संख्या कमी जास्त होत असते. ज्यावेळेस आपण गोव्याचा विचार करतो, गोव्यातील पर्यटकांची संख्या कमी झाली असं ज्यावेळेस वेगवेगळ्या न्यूज चॅनलमधून येत होतं, त्याचं महत्त्वाचं कारण म्हटलं तर गोव्यामध्ये तिथले जे लोकल टॅक्सीवाले आहेत किंवा तिथं असलेल्या वेगवेगळ्या सुविधा, तिथं असणाऱ्या वेगवेगळ्या आपण असं म्हणू शकतो की तिथल्या लोकल लोकांचा जो प्रभाव आहे, ज्यामध्ये तिथले टॅक्सीवाले मुजोर आहेत असं म्हटलं जातं, ज्यामध्ये ते अव्वाच्या सव्वा टॅक्सी भाडं आकारलं जातं, त्यानंतर लॉजिंगचे भाडे खूप जास्त आहे, त्या मानानं तिथल्या फॅसिलिटीज जशा पाहिजेत तशा लोकांना किंवा पर्यटकांना मिळत नाहीत आणि त्यामुळं गोव्याचं पर्यटन हे कमी झालेलं आहे असं म्हटलं जातं. याला वेगवेगळी कारणं आहेत, त्या कारणांची खरंच शासनानं विचारात घेतली पाहिजेत कारणं आणि त्यातून त्याच्यावर उपाय शोधणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस भारतीय तसेच भारताच्या बाहेरील जे आंतरराष्ट्रीय पर्यटक गोव्यामध्ये येतात त्यावेळेस ज्यावेळेस ते गोव्यात येतात त्यावेळेस त्यांना वेगवेगळ्या गोष्टीचा विचार करून गोव्यामध्ये येतात, त्यांना तशा सुविधा मिळतात का, हॉटेल्स तशी मिळतात का. आता सध्याची परिस्थिती अशी पाहिली की गोव्यामध्ये ज्या हॉटेल्सचे भाडे असतील किंवा टॅक्सीचे भाडे असतील त्याची तुलना जर आपण श्रीलंकेमध्ये केली किंवा आपण बाकी आपल्या शेजारील आशियाई देशांशी केली तर गोव्यापेक्षा त्या ज्या टूर्स आहेत त्या स्वस्त आहेत असं म्हटलं जातं. कारण तिथलं लॉजिंग, तिथल्या ट्रान्सपोर्टच्या सुविधा या गोव्यापेक्षा नक्कीच चांगल्या आहेत. ज्यावेळेस आपण कोकणाचा विचार करतो, कोकणामध्ये आता मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे तो म्हणजे दिवेआगर हा एक बीच आहे. आता माझ्या पाठीमागे कोणी नाही आहे, बट तुम्ही जर असा व्ह्यू पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की पूर्ण समुद्र किनारा हा तुडुंब भरलेला आहे. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गोव्यामध्ये असलेले आणि कोकणचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस कोकणामध्ये असणाऱ्या सुविधा आणि आत्ता जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनाने जे रस्ते केलेले आहेत, खास करून सांगायचं म्हटलं तर मी आज सकाळी ज्यावेळेस पुण्यामधून दिवेआगारला येत होतो, ज्या रस्त्यांची क्वालिटी किंवा जे रस्ते दिवेआगारला येण्यासाठी आहेत ते रस्ते अतिशय सुंदर आहेत. त्यामुळं जे पुण्याचं किंवा मुंबईचं जे पर्यटक वर्ग आहे तो दिवेआगारला जास्त पसंती देतो. त्याचबरोबर इथल्या राहण्याची सुविधा अतिशय कमीत कमी बजेटमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारची राहण्याची सोय होती. खाण्यासाठी व्हेज असेल, नॉनव्हेज असेल, हे म्हणजे बजेटमध्ये ज्याला आपण असं म्हणतो की पर्यटन वाढण्यासाठी तुम्हाला पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामध्ये कमीत कमी बजेटमध्ये जास्तीत जास्त सोयीसुविधा कशा देता येतील, जे महाराष्ट्र शासनानं मागच्या काही वर्षांपासून जे धोरण राबवलं आहे, म्हणजे रस्त्याचं खास करून आपल्याला एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी आपले रस्ते जर चांगले असतील, ट्रान्सपोर्ट चांगला असेल तर नक्कीच तिथं जाणारा प्रेक्षक पर्यटक वर्ग वाढत असतो. गोव्याच्या बाबतीत अजूनही मुंबई गोवा जो हायवे आहे तो पूर्ण नाही झाला असं म्हटलं जातं आणि तसेच बाकीच्या वेगवेगळ्या राज्यामधून येणारे गोव्याला जोडणारे मार्ग आहेत ते म्हणावे असे नाही आहेत. रस्त्याचा एक विषय कदाचित ते सुधारतील, पण तिथल्या लोकांची मानसिकता मात्र नक्कीच बदलण्याची गरज आहे, ज्यामध्ये तिथल्या लोकांनी खास करून टॅक्सी असतील, हॉटेल्सवाले असतील, तिथला बाकीचा जो वर्ग आहे जो पर्यटकांच्या निगडीत आहे त्यांनी मात्र नक्कीच या गोष्टीचा विचार करून त्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं कदाचित जी संख्या गोव्यामध्ये कमी झालेली आहे ते पर्यटक परत भारताच्या बाहेरील आंतरराष्ट्रीय पर्यटकसुद्धा गोव्याकडे नक्कीच परत येतील ही मी आशा करतो. नमस्कार, मी सुनील देवकुळे. आत्तापर्यंत मी ज्या विषयावर बोलत होतो पर्यटकांच्या गोव्यातील कमी झालेल्या आकर्षणाबद्दल, असेच विषय जे महत्त्वाचे आहेत आणि रोजच्या जीवनाशी निगडीत आहेत, हे असेच विषय मी नक्कीच घेऊन येत जाईल. धन्यवाद.